नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर हा आहे माझा माहेरी आलेला दुसरा दिवस. तर सकाळचा नाश्त्याचा टाईम झालेला आहे. तर आज नाश्ता पार्सल आणलेला आहे. तर आज नाश्त्यामध्ये आहे udidvada, vadasambar आणि चटणी. तर इथे मी नाश्ता घेत आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला माझी लाईफस्टाईल पाहायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत जा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
आम्ही सगळे बसलेलो आहे नाश्ता करायला. आज नाश्त्यामध्ये आणलेला आहे udidvada, sambar आणि पाव. इथं बहीण आहे, ती नाश्ता करते. शौ, तू काय खातो? अय शौ, काय डोनट?
हा.
शौर्य डोनट खातोय. शौर्य उडीद वड्याला डोनट म्हणतोय. इथं आजी पण बसली आहे, नाश्ता करते. आजी बघ. त्यानंतर इथं स्वरा पण करते नाश्ता. पप्पांचा झालेला आहे नाश्ता. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला.
तर आज दुपारी भावाने टीव्हीवर पुष्पा 2 पिक्चर लावला होता, त्याच्यामुळे आम्ही काही जेवलोच नाही. पिक्चर बघण्यामध्ये एवढं दंग झालं तर आम्ही जेवायचं विसरलो. त्यानंतर संध्याकाळी भाऊ panipuri पार्सल घेऊन आलेला, तर इथं मी panipuri बनवत आहे. तर आम्हाला पिक्चर पाहून इतका कंटाळा आला होता की पाणीपुरीच्या इथे जाऊन panipuri खायचा आमचा मूड नव्हता. मग इथे घरीच मी panipuri सगळ्यांना बनवून देत आहे. चला मग आता माहेरचा विषयच निघाला आहे तर मी तुम्हाला माहेरबद्दल दोन शब्द सांगते. तर तुम्हाला कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर माहेर म्हणजे काय? अशी एक जागा जिथे किंमत तिथे असेपर्यंत कळत नाही. माहेर म्हणजे काय? अशी एक जागा जी पैशाने विकत घेता येत नाही. माहेर म्हणजे काय? अशी एक जागा जिथे कुणीही आपल्याकडून काहीही अपेक्षा करत नाही. माहेर म्हणजे काय? एक अशी जागा जिथे आपल्याला एकटं वाटत नाही. माहेर म्हणजे काय? एक अशी जागा जिथे रडणं, हसणं, खिदळणं, खाणं पिणं याशिवाय काहीही करत नाही. यालाच म्हणतात माहेर. तर मी तुम्हाला थोडक्यात माहेर म्हणजे काय हे सांगितलेलं आहे माझ्या पद्धतीने. म्हणजे ॲक्च्युली ही कविता मी केलेली नाही आहे, पण मला ही खूप आवडलेली आहे, म्हणून म्हटलं आज तुमच्याशी पण शेअर करावी. तर कशी वाटत आहे ही कविता? आणि ही कविता नसून ही आपली रिअल लाईफमधल्या गोष्टी आहेत, म्हणून मला तुमच्याशी शेअर करूशी वाटलं. तर इथं मी स्वरासाठी panipuri रेडी केलेली आहे. आता मी तिला पटकन देते, त्यानंतर आम्हाला सगळ्यांना सुद्धा खायची आहे panipuri.
घरी पाणीपुरी पार्सल आणलेली आहे, तीच आम्ही खातोय. आता मी इथं बनवून घेतलेली आहे. तर कोण कोण माहेरी गेल्या पाणीपुरी खातं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आज आम्ही इंडियावर
तर इथे India versus Pakistan champion match सुरू आहे आणि आम्ही तीच पाहत आहे. तर आपल्याला इंडिया वर्सेस पाकिस्तान मॅच पाहायला फार आवडतं.
आम्हाला जेवण वगैरे करायचं आहे. तर आज तर असं असतं माझं माहेरचं रुटीन. जेवायला काय बनवलं आहे तुम्हाला ते पण दाखवते. किचनमध्ये आले, चला बघूया आज जेवायला काय बनवलेलं आहे ते.
तर आज जेवणामध्ये बनवलेले आहे अंड्याची भुर्जी. तर काल मी संध्याकाळी आलो होतो तेव्हा चिकनची भाजी बनवली होती. तर आज आहे अंड्याची भुर्जी, वरण, त्याच्यानंतर माझ्या आवडीची शेपूची भाजी. इथं मम्मीने किती छान अशा भाकरी बनवलेल्या आहेत ज्वारीच्या, भातसुद्धा बनवला आहे.
तर फायनली आपली इंडिया मॅच जिंकलेली आहे आणि हाच आहे तो शेवटचा क्षण.
जेवणामध्ये घेतलेले आहे चपाती, भुर्जी आणि शेपूची भाजी. तर मला भाकरी काही आवडत नाही, तर मी नेहमी चपातीच खाते. तर मम्मीने माझ्यासाठी बनवलेले आहेत चपाती आणि इथे शौर्याला वरण भात घेतला.
तर मी आता जेवायला वगैरे घेतलेलं आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. तर आज जेवणामध्ये आहे शेपूची भाजी, वरण भात, चपाती आणि अंड्याची भुर्जी. तर चला मग आम्ही जेवण घेतो.